आत्म्याचा प्रवास भाग तिसरा, पुढचा जन्म कसा ठरतो. मित्रांनो, जीवन हा एक अखंड प्रवास आहे. जन्म आणि मृत्यू यामध्ये केवळ शरीर बदलते, आत्मा मात्र चिरंतन असतो. आपल्या पुढच्या जन्माचा आधार आपली कर्मे, विचार आणि अपूर्ण इच्छा असतात. मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो, जिथे चित्रगुप्त आपल्या आयुष्याचा हिशेब ठेवतात. जो सत्कर्म करतो त्याला पुढच्या जन्मात सुखी घर, निरोगी शरीर आणि चांगली परिस्थिती मिळते. पण ज्याने वाईट कर्मे केली त्याच्या आत्म्याला नवीन जन्मात संकटे, दुःख किंवा गरिबी अनुभवावी लागते. कधीकधी आत्म्याच्या अपूर्ण इच्छाही पुढच्या जन्माला कारणीभूत होतात. ज्याला या जन्मात मान सन्मान हवा होता पण मिळाला नाही, तो पुढच्या जन्मात त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जन्म घेतो. तर ज्याने लोभ, द्वेष आणि वाईट इच्छा बाळगल्या तो जन्मानंतरही अस्वस्थ राहतो आणि पुन्हा त्याचे कर्मफळ भोगण्यासाठी पृथ्वीवर परत येतो. म्हणूनच ऋषीमुनी सांगतात की मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवा, कारण आजचे कर्म हे उद्याच्या जन्माचे बीज आहे.